आई तू मामा कशी आहेस आता? हो मजा. आज आम्ही आकाश मामाच्या लग्नाला चालले आहेत.
आता कुठे आहेस तू?
डमडम मध्ये.
डमडम मध्ये. म्हणजे कुठे? बोईसरला ना? तोंडातलं बोट काढ. नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर आज आहे आकाशची सठी, पण आम्ही एका गोष्टीमध्ये बिझी होते स्वतःचा थोडंसं लुक चेंज करण्यामध्ये. सो चला मी तुम्हाला दाखवते, खूप सारे पाहुणे आले आहेत आणि त्यांना कसं काय काय घातलं आहे ते. आणि आता थोड्या वेळाने आपण काढणार आहोत मेहंदी.
दे ना.
ही नित्या कुठे आहे? नित्याने अवतार बघा कसा केला आहे, खूप खेळून खेळून खेळून. ना चल खाली जाऊया, चल चला आपण जाऊया खाली. आणि इकडे चालू आहे मेहंदीचा कार्यक्रम. दाखव ग तुझी मेहंदी. मी होती हो, निरांच्या लग्नाला रात्री. हा
आता मी चालली आहे खाली आणि आता मी तुम्हाला दाखवते की आकाशला आणि त्याच्या आईला म्हणजेच काकीला कसं सजवलंय ते. आणि हे पहा, सगळेजण एकदम शॉक होऊन बघताय कारण की मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे म्हणून.
हम्म? हा काय काय करू?
असं झालंय की जो सगळा कार्यक्रम आहे तो होऊन गेलेला आहे आणि खरं म्हणजे तेव्हा मी माझ्या चेहऱ्याला फेस पॅक लावलेला, त्यामुळे मी इकडे येऊ शकली नाही. हे बघण्याची खूप मजा असते, खूप काय काय असं घातलं जातं छान छान आणि त्यांना सजवलं जातं. मी तुम्हाला त्याचे फोटोज पुढे टाकतेच आहे, ते तुम्ही पहा. नवऱ्या मुलाला आणि त्याच्या आईला एवढं छान छान काय काय घातलं असतं. हे बघा, आकाशला जे सगळं गळ्यामध्ये घातलंय ते आणि काकीला अशी बोराची माळ वगैरे करून घातलेली आहे. खूप भारी दिसत आहेत दोघं जण. आणि इकडे किचनमध्ये चालू आहे हळद हळद वाटण्याचा कार्यक्रम, कारण की आता सगळा काळ बदलत चाललेला आहे. सो त्याच्यामुळे हळ हळद ही मिक्सरमध्ये वाटली जाते. तर ही हळद आता उद्याला आकाशच्या अंगाला लागणार आहे. तर हळद बघा मस्त वाटून झालेली आहे. याच्यामध्ये गुलाब पाणी वगैरे हे नंतर टाकणार आहेत. आणि चला तर मग आता आपण व्हिडिओचा एंड करूया, पाहुणे जायची वेळ झालेली आहे. सॉरी मी तुम्हाला खूप काही दाखवू शकली नाही, कारण की खरं म्हणजे मी स्वतः बिझी होते. पण नक्कीच जर आपल्या वाडवळमध्ये दुसरं कोणाची सठी असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.